नमस्कार, माझे नाव अनुष्का रमाकांत माने. मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी. मी पाचवीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूल आंधळी व माझ्या तालुक्याचे नाव तालुका पलूस, जिल्हा सांगली. मी आज तुमच्यासमोर मतदान याविषयी काही भाषण करणार आहे. आज आमच्या शाळेमध्ये आमच्या मॅडमांनी आम्हाला नागरिकशास्त्रातील लोकशाही याविषयी काही थोडे सांगितले आहे. तेच म्हणजे सर्वांनी मतदान करावे. मतदान हे सर्वांचा हक्क आहे. 18 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व मुला मुलींना व स्त्री स्त्री पुरुषांना हा हक्क बजवायलाच पाहिजे. व आमच्या शाळेत सकाळी प्रभात फेरी निघली तेव्हा आम्ही सर्वजण मोठमोठ्याने घोषणा देत होतो. ते घोषणा पाहून सर्वजण आदराने आमच्याकडे पाहत होते व सर्वांनी मतदान करायला पाहिजे असे मला वाटत होते. आणि मी माझ्या घरी जाऊन माझ्या आई वडिलांना सांगितले की तुम्ही मतदान करा आणि जर तुम्ही मतदान नाही केले तर मी जेवणार नाही व तुमच्याशी बोलणारही नाही. आणि तुम्ही मतदान करून आला की मला तुमचे हात दाखवा व हातावर जी शाई आहे ती शाई मी बघितल्याशिवाय तुमच्याशी बोलणारही नाही, जेवणारही नाही. व मामा मामीलाही तसेच सांगितले व सर्व नातेवाईकांनाही तसे सांगितले व तुम्हीही सर्वजण मतदानाला आपला हक्क बजवा व 20 तारखेला सर्वांनी मतदान करा. धन्यवाद.